तुळस उभ्या करून घ्यायच्या आहेत.
आपण ही दृश्य पाहतोय. सध्या या तुकाराम महाराजांच्या गोल रिंगणाला प्रारंभ झालेला आहे. मोठ्या संख्येनं वारकरी यामध्ये सहभागी झालेले आहेत. वारी हा महाराष्ट्राचा एक समृद्ध वारसा आहे आणि 6 जुलैला या सर्व दिंड्या, या पालख्या पंढरपुरात दाखल होणार आहे. आषाढी वारी आहे आणि त्या निमित्तानं पंढरीत जाऊन पांडुरंगाचं ते दर्शन घेणार आहेत. मात्र या वेळेला तिथे जात असताना मजल दरमजल करत प्रत्येक ठिकाणी मुक्कामी या सगळ्या पालख्या असतात, दिंड्या असतात आणि त्यावेळेला रिंगण हे प्रमुख आकर्षण असतं आणि तेच गोल रिंगण बेलवडीमध्ये सध्या होत आहे. बेलवडीमधलं हे पहिलं अश्वांचं गोल रिंगण सध्या सुरू आहे आणि ती दृश्य आपण झी 24 तासवर पाहतोय. हातामध्ये टाळकरी, त्याचबरोबर विणेकरी आपल्याला इथे दिसत आहेत. त्याचबरोबर डोक्यावर तुळशी घेऊन सर्व महिला सुद्धा यामध्ये सहभागी होतात आणि मोठ्या संख्येनं एक वेगळा अनुपम असा सोहळा सर्वांना पाहता येतो. सतत हरिनामाचा जप आणि त्याचबरोबर टाळ मृदुंगाचा गजर, त्यामुळे संपूर्ण वातावरण सध्या भारलेलं आहे. कसलीच तमा न बाळगता, शरीराची तसंच ऊन पावसाची कसलीच पर्वा न करता हे वारकरी या संपूर्ण सोहळ्यामध्ये मग्न होतात, तल्लीन होतात आणि धाव घेत असतात. बेलवडीमधली ही दृश्य आपण पाहतोय. पहिलं गोल रिंगण इथे होतंय. पताकाधारी धावणार, त्यानंतर विणेकरी आणि टाळकरी सुद्धा इथे धावणार आणि त्यानंतर मानाचे अश्व इथे धावणार आहेत. आता या सध्या गोल रिंगणाला प्रारंभ झालेला आहे. ते दृश्य आपण झी 24 तासवर पाहतोय. संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं बेलवडीमधलं हे पहिलं गोल रिंगण आणि आता या रिंगणाला प्रारंभ झालेला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडून. निलेश, रिंगणाला प्रारंभ झालाय.
थोडंसं जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या सोहळ्यातले पहिले जे मानाचं रिंगण आहे ते या ठिकाणी सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी सुरुवातीला जे झेंडेकरी आहेत त्यांना या रिंगणामध्ये चालण्याचा धावण्याचा मान हा दिला जातो. प्रत्येक दिंडीतले जेवढे झेंडेकरी आहेत ते या ठिकाणी आता धावताना आपल्याला पाहायला मिळतात. वारीमध्ये सर्वात महत्वाचं स्थान म्हणजे जो पताका घेऊन तो वारकरीला निघालेला आहे. त्या माऊलीला या ठिकाणी पहिला मान दिला जातो. या ठिकाणी आपण दृश्यांमध्ये जर पाहत असाल तर सुरुवातीला या रिंगणामध्ये जे पताका घेऊन, जे झेंडे घेऊन वारीमध्ये सहभागी झालेले आहेत वारकरी, त्यांना या ठिकाणी मान देण्यात आलेला आहे आणि ते आता या ठिकाणी धावताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर त्याच्या पाठीमागं ज्या महिला वारकरी आहेत, ज्या डोक्यावर तुळस घेऊन वारीला निघालेल्या आहेत, त्यांना या ठिकाणी मान दिला जातो. त्या पताकांनंतर आता महिलांना मान दिला जाईल आणि महिला ज्या आहेत त्या आता आपल्या ठिकाणी रिंगणामध्ये आपल्याला धावताना पाहायला मिळतात. अनेक ज्येष्ठ पुरुष आहेत जे वारकरी आहेत तर या ठिकाणी आता रिंगणामध्ये आपल्याला खेळ खेळताना सुद्धा पाहायला मिळतात. वारीच्या वारकरी संप्रदायामध्ये जर बघितलं तर खांद्यावर पताका घेऊन जाणारा हा पंढरपूरच्या ठिकाणी वारकरी हा भगवंत रूपी मानला जातो आणि त्याला रिंगणामध्ये पहिला मानला जातो आणि रिंगणामध्ये माऊलींच्या आत्माच्या आधी त्याला धावण्याचा मान या ठिकाणी दिलेला आहे. आपण पाहतोय की अनेक जे वारकरी आहेत त्यांनी पताका खांद्यावर घेतलेला आहे. त्या रिंगणामध्ये आपल्याला धावताना पाहता पाहायला मिळतात. त्यानंतर आता जो मान दिला जातो तो आहे महिलांचा. ज्या महिला डोक्यावरून पंढरपूरच्या दिशेने चाललेल्या आहेत त्यांना या ठिकाणी रिंगणामध्ये मान दिला जातो.
पाठीमागूनच थांबायचं. या
आपण दृश्यांमध्ये जर पाहतोय तर जे रिंगण आहे या
टाळकरी पावलं खेळतायत, त्यांच्या पाठीमागे आपण खेळायचं आहे.
दोन रिंगण या ठिकाणी माऊलींच्या तुकारामांच्या पालखी सोहळ्यामध्ये पाहायला मिळत आहे.
अगदी.
रिंगण आपण म्हटलं जातो आणि आता या ठिकाणी महिला ज्या आहेत त्या धावताना आपल्याला पाहायला मिळतात. एकूण जर बघितलं तर या रिंगणामध्ये.
तर तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचं बेलवडीमधलं हे गोल रिंगण आपण पाहतोय. अतिशय सुंदर असं हा दृश्य आहे. पहिलं गोल रिंगण अश्वांचं गोल रिंगण इथे पार पडतंय. पताकाधारी सध्या धावतायत, टाळ विणेकरी सुद्धा धावतात. त्याचबरोबर त्यानंतर डोक्यावर तुळशी माळा घेऊन महिला सुद्धा यामध्ये सहभागी होत असतात. मानाचे अश्व यामध्ये धावतात. तुकाराम महाराजांच्या पालखीचा हा सुंदर असा नेत्रदीपक सोहळा बेलवडीमधलं अश्वांचं हे पहिलं गोल रिंगण आपण पाहतोय. संतांनी दाखवलेल्या त्यागाचं प्रतीक असणारा हा वारीचा मार्ग महाराष्ट्राची एक समृद्ध परंपरा आणि ही परंपरा आस्था गायत शेकडो वर्षांपासून जपलेली आहे.
उभं राहून घ्या.
ऊन असेल, पाऊस असेल, भूक तहान सगळं हरपून ही वारकरी मंडळी आषाढी कार्तिकीला पंढरपुरात जात असतात. मात्र जेव्हा हा प्रवास सुरू होतो, जेव्हा वारीला प्रारंभ होतो, तेव्हा या सगळ्या गोष्टी बाजूला सारून ही मंडळी नित्य नेमानं ही वारी करत असतात.
काका चोपदार,
पंढरीच्या विठुरायाचं सावळं रूप डोळ्यामध्ये साठवता यावं, त्याच्या संपूर्ण दर्शनानं संसाराचा ताप दूर व्हावा यासाठी ही वारकरी मंडळी आषाढी कार्तिकेची वाट पाहत असतात.
पताका.
आता आपण ही दृश्य पाहतोय. पताकाधारी टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये ताल त्यांनी धरलेला आहे आणि सतत हरिनामाचा जयघोष आपल्याला पाहता येतोय. ज्ञानोबा माऊली तुकारामचा जयघोष सुद्धा सध्या सुरू आहे.
अंडा तुळशीची प्रदक्षिणा झाल्यानंतर पताकावाल्यांच्या पाठीमागे येऊन अंडा तुळस उभ्या राहतील. जिथं पताकावाले थांबले त्यांच्या पाठीमागे येऊन अंडा तुळस उभं राहील. पताकावाल्यांच्या पाठीमागे अंडा तुळशीची प्रदक्षिणा झाल्यानंतर आतमध्ये यायचंय. पताकावाल्यांच्या पाठीमागे येऊन थांबायचं आहे.
तर लाखो वैष्णव जेव्हा देहूतून निघतात तेव्हापासून त्यांना ज्या क्षणाची आतुरतेने ते वाट पाहत असतात तोच हा क्षण, तेच हे गोल रिंगण.
79 दिंडीच्या
बेलवडीमध्ये पोहोचल्यानंतर अश्वांचं हे गोल रिंगण होतं आणि हा सोहळा पाहण्यासाठी वारकरी तसंच त्यांच्या आजूबाजूच्या भागातले भाविक विठ्ठल भक्त याची पूर्ण वाट पाहत असतात आणि त्या अश्वांचं गोल रिंगण हे सध्या सुरू आहे.
79 दिंडी रथाच्या पाठीमाग या ताई सर्वांच्या पुढे पळत आलेल्या आहेत, त्यांनी पताकांच्या मागे थांबायचंय. हो, पताकांच्या.